उपमुख्यमंत्री अजित पवारांचे उद्याचे सर्व नियोजित कार्यक्रम हे रद्द करण्यात आलेत आणि मराठवाड्यातल्या पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar उद्या मराठवाडा दौऱ्यावर जाण्याची शक्यता आहे आणि पूरस्थितीमुळे Ajit Pawar सातत्यानं जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहेत. तसंच त्यांनी मंत्रालयातून सुद्धा पूरस्थितीचा आढावा घेतलेला आहे. उद्या त्यांचे सर्व नियोजित कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत आणि या फोटोजमध्ये आपल्याला दिसतंय उपमुख्यमंत्री Ajit Pawar मराठवाड्यातल्या पुरासंदर्भात आढावा घेत आहेत. पूरस्थितीवर संपूर्णपणे त्यांचं नियंत्रण आहे सध्या आणि Ajit Pawar सातत्यानं जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहेत. तर मंत्रालयामधून त्यांनी या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे उद्याचे सर्व नियोजित कार्यक्रम हे रद्द झालेले आहेत.
कालपासून मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, संभाजीनगर, नांदेड, जालना, धाराशिव, सोलापूर जिल्ह्यात मगातपासूनचा सगळा वेळ त्यांचा त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी, इरिगेशन विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांच्याजवळच्या संपर्कामध्ये त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि या संबंध आपत्कालीन परिस्थितीमध्ये तिथल्या नागरिकांना बाहेर कसं काढता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी सूचना दिल्यात. माझ्या माहितीप्रमाणे कदाचित त्या सकाळपासून त्या सोलापूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यांचा दौरासुद्धा त्या ठिकाणी करणार आहे आणि त्यांचं आपत्कालीन कक्षामध्ये सुद्धा दादा सकाळी जाऊन आले होते. शेवटी अशा वेळेला नागरिकांच्या मदतीसाठी धावणं हा दादांचा जो स्थायी भाव आहे त्याप्रमाणे संबंध प्रशासनाला त्यांनी योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत.
Zee 24 Taas.